नमामि देवी नर्मदे. हे पहा, ह्या ठिकाणावरून जो पगदंडी मार्ग आहे, हा पगदंडी मार्ग किती अतिसुंदर पगदंडी मार्ग आहे. आणि या सुंदर पगदंडी मार्गे परिक्रमावासी एवढे स्पीडने चालतात का त्यांना जे स्पीड आलेलं आहे चालण्यासाठी. आणि एक सकाळ असल्यामुळं, थोडी थंडी असल्यामुळं आणि जो मोसम म्हणजे जो थंडी आणि वरून जो सूर्यदेवताचं जे ऊन आहे, त्यात जो मोसम आहे, या मोसम आहे ना एकदम आपल्याला चालण्यासाठी ना जे क्लायमेट आहे ते अतिव्यवस्थित आहे. व्यवस्थित असल्यामुळं परिक्रमावासी एकदम स्पीड आहे त्यांना चालण्यासाठी, स्पीड पण आहे. आणि आता शरीराला त्यांच्या काहीच होत नाही, कारण वय आता जे एक 40-45, 40 दिवस, कुणाचे 45 दिवस, कुणाचे 30 दिवस, एक महिन्याच्या पुढे गेल्याच्या नंतर ते बरोबर आता शरीर त्यांचं फिट झालेलं आहे आणि पुढे परिक्रमा करण्यास त्यांना काहीच अडचण येणार नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. पहा, आम्हाला आहे ना ह्या ठिकाणावरून आहे ना इथं एक असं रोड आहे, ह्या अशा रोडने जायचं आहे, कारण तो खरोखर सुंदर आहे आणि अतिसुंदर आहे. एक नर्मदा परिक्रमावासींसाठी जो रोड जो आपल्याला जो लाभला आहे, भेटला आहे, तो खरोखर सुंदर आहे. आणि ते ह्या ज्या रोडच्या बाजूने आहे ना एक गंगूबाई, गंगूबाई म्हणजे आमच्याकडे त्याला वेगळं नाव आहे टणटणी. ह्या ज्या याच्यामध्ये गुजरातमध्ये गंगूबाई बोलतात. तर गंगूबाईच्या आम्हाला सर्व कडनी जी आहे गंगूबाई, ही गंगूबाई. तर आम्ही गंगूबाईच्या याच्यातून चाललेलो आहे आणि सर्व शेती आहे, शेतींच्यामधून हा जो एक रोड आहे त्या रोडमधून आम्ही चाललो आहे. आणि परिक्रमावासी काही त्यांचं जे स्पीड आहे ते स्पीड बघून खरोखर मलाही आनंद झाला आहे. आणि येतात ते पाठीमागून येतात, काही पुढे गेलेत, काही पाठीमागून येतात. आणि एक जी ही परिक्रमा असे ह्या रोडवरती आहे ना, कधी कोणी आलं आहे का नाही. आता वरवंड गुजरात गाव ह्या शेताशेतातून एक आपण चाललेलो आहे. हे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कधी येणार आहे याचं स्वप्नसुद्धा आपण पाहू शकत नव्हतो. पण आपण एक भाग्य म्हणून नर्मदा परिक्रमाची जी परिक्रमा करतो, या भाग्यामध्ये आपण ह्या रोडने चाललो आहे. एक आपलं भाग्य समजायचं का आपल्या जीवनातलं एक भाग्य आहे, या जीवनातल्या भाग्य समजू आपण ह्या रोडवरती चाललो आहे. आणि हे गुजरातमध्ये, गुजरातमधून परिक्रमावासी चाललेत. एक तर आपण गुजरात जर आपल्याला यायचं असेल तर बाय रोड येऊ शकतो, कारण त्यावेळेस ते कोणी येऊ शकतं. पण अशा जो परिक्रमा चालत करतो, पायी चालतो, किनाऱ्यामार्गे करतो, त्यालाच हे भाग्य आहे. बाकी दुसरं तर नाहीच आहे. जो बाय रोड करतो टू व्हीलरवरती वगैरे त्यांना फक्त बाय रोडनेच जावं लागतं आणि आपल्यासारखे जे किनारा मार्गे करतात त्यांना असं पगदंडी भेटतं आणि पगदंडी करून हे पहा, हा ह्या ठिकाणावरून आपल्याला आहे ना इथे एक पॉईंट लागला आहे. याची एक इकडे नाही जायचं आपल्याला, तर इकडे इकडे जायचं आहे. इथे ॲक्च्युली काय काही काही ठिकाणी आहे ना एरो लावलेले आहेत, पण ते थोडेसे आतमध्ये ते पाण्याने भिजलेले आहेत. हा जो एरो ह्या पाण्याने पूर्ण नर्मदा परिक्रमा मार्ग पाण्याने भिजलेले आहेत. ह्या रोडनी आपल्याला पुढं एक वरवंड गाव येईल, ते गाव आल्याच्यानंतर पुढे एक आपल्याला गाव आहे मैया किनारी, जवळजवळ ते आपल्याला 10 किलोमीटर अंतरावरती. तसं आजचं जर रनिंगचं आपल्याला जास्त करायचं आहे, बघू किती होतं आहे त्या याच्यावरती. आपल्याला असं रनिंगचं काही टार्गेट नाही आहे, बघूया. नर्मदे नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. त्या ठिकाणी आपण आल्याच्यानंतर हे बघा, हे जे आहे ना ज्या डाव्या हाताला आपल्याला आलं आहे ना ते नर्मदा मार्ग मोरिया, ते 2 किलोमीटर लांबून पडतं. आणि आपल्याला आहे ना हे जो इकडं जे उजव्या हाताला चाललो आहे आपण मोरिया, म्हणजे आहे ना देवगंभीर आश्रम आहे ना वरवाडा, इथून आपल्याला 2 किलोमीटर कमी. आणि हे तटमार्गे आपण आपल्या परिक्रमेला सुरुवात. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. तर मी आहे ना मैयाचं दर्शन घेतो ह्या ठिकाणी. मी आहे ना वरवाडा गावच्या इथे आलेलो आहे. इथे बरोबर किनाऱ्यावरती आश्रम आहे आणि ह्या आश्रमावरती मी चाय प्रसाद घेऊन पुढे एक तटमार्गे जाणार आहे. आणि ते ह्या आश्रमापासूनच जायला तटमार्गे जागा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, हा हा मैया आणि इथे हा आश्रम आहे. या आश्रमावरून याला जायला आहे हेलंगिरी, हेलंगिरी आश्रम आहे. हेलंगिरी, हेलंगिरी बाबा आश्रम. या आश्रमावरती आलो, हेलंगिरी बाबा आश्रम आहे. या आश्रमावरून मी माझ्या परिक्रमाला इकडून जे मैयाचं दर्शन घेऊन मी आता तटमार्गे निघणार आहे. मला एवढा आनंद वाटतो मैयापाशी आल्याच्या नंतर, कारण आपण परिक्रमा जी करतो मैया किनारे मार्गे करतो, किनारे मार्गे आल्याच्यानंतर खरोखर आनंद वाटतो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पण मी वरवाडा गावामध्ये, वरवाडा गावाच्या इथे असताना ह्या ठिकाणी जो आहे हा आहे ना आश्रम आहे. हा आश्रम देवगंगा आश्रम आहे. गजानन महाराज हा जो आश्रम आहे ना, बरोबर आहे ना, मैया किनारे आश्रम आहे. आणि ह्या आश्रमावरती एवढी बालभोग सेवा दिली जाते. हे पहा, बालभोग सेवा दिली जाते. खरोखर सांगतो तुम्हाला, एकदम जबरदस्त आश्रम आहे. बरोबर मैयाच्या तटावरती आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. वरवाडा गावावर देवगंगा आश्रम आहे. ह्या ठिकाणी हे आश्रम आहे. या आश्रम आहे ना वरवाडा गावाच्या आहे ना बरोबर किनाऱ्यावरती आहे. ही मैया किनारी आहे. मैया किनाऱ्याचं मैयाचं दर्शन घेतो मी आता मैया किनारी मार्गे चाललेलो आहे. किनारा मार्गे मी फक्त एकटा आणि अजून एक हे आपले बाबा आहेत, ते कुठचे आहेत मला नाही माहिती, ते पुढे गेलेले आहेत. पण हा की जो किनारा मार्ग आहे, खरोखर किनारा मार्गे चालण्यासाठी जे आपल्याला आनंद येतो ना, त्या आनंद त्या ह्याच्यामध्ये मी थोडं धावतच चाललो आहे. कारण एक याचं कारण हा किनारा बघा, ह्या किनाऱ्यामार्गे नर्मदा पैदल मार्ग वरेच्या 1 किलोमीटर अंतरावरती प्रत्येक परिक्रमावासियांच्यासाठी एक खरोखर हा जो किनारा आहे, ह्या किनारा एकदम म्हणजे आपल्याला आहे ना अप्रतिम किनारा आहे, अप्रतिमच वेगळा. म्हणजे जे मैयाचं बघा इथं चंद्राकार आकार जी पुढे असं आलेली मैया किनारी आहे मी. आणि इथं ह्या किनाऱ्यामार्गे येतात, भरपूर जण येतात, पण आता सध्या तरी मी ह्या ठिकाणावरून एकटाचे. हे पहा, हे एकटाचे. माझं एक भाग्यच म्हणजे वरवाडा गाव आणि देवगंगा आश्रम, देवगंगा आश्रम आहे. त्या आश्रमाच्या बरोबर हा जो आश्रम आहे ना, हा मैया तटावर आश्रम आहे. तटाच्या व बाजूला तटाच्या बरोबर समोरच आश्रम आहे. आणि तो आश्रम खरोखर हा आश्रम एक मैयाच्या तटाच्या सकाळी जो भगवान सूर्यदेवाचं जे दर्शन होतं सकाळी सकाळी, त्याच्यानंतर मैयाचं दर्शन होतं. मैयाचं सकाळी सकाळी मैयाचं घेतलं का भगवान सूर्यदेवता आणि यांच्या दर्शनाने आपली जी सुरुवात होते सकाळी, ती सुरुवात ही देवगंगा आश्रम ह्या आश्रमात थांबल्याच्या नंतरच होते. आणि जो आपल्याला आता जो मैयाचा तट आहे, ह्या तटामार्गे तेव्हा हे बघा, मी ह्या ठिकाणावरून जे आहे हे ठिकाण आहे, ह्या ठिकाणावरून मी अक्षरशः एकटाच आहे आणि बाकी कोणच नाही आहे. पहा, नर्मदे हर, नर्मदे हर.